नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने धडक मोहीम राबवली. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि त्यांच्या पथकाने मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या दोघा आरोपींना रंगेहात पकडले. दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हद्दपार आरोपी हुसेन बादशाह सय्यद आणि त्यांचा मेहुणा सोहेल पठाण हे दोघे मोटारसायकलवरून म्हैसाळ रोडवरील उड्डाणपुलाजवळ गांजा विक्रीसाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने उड्डाणपुलाजवळ सापळा रचला. त्यावेळी संशयित दोघे मोटारसायकलवरून आल्याचे दिसताच त्यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी आपली नावे 1 सोहेल लालू खान पठाण वयवर्ष 20, 2 सोहेन बादशाह सय्यद वयवर्ष 27, दोघेही राहणार कैकाडी गल्ली मिरज अशी सांगितली. तपासादरम्यान हुसैन सय्यद हा हद्दपार असतानाही जिल्हा परिषद बेकायदेशीर प्रवेश केल्याचे निष्पन्न झाले आहे. पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता सोहेल पठाणच्या ताब्यातील प्लास्टिक पोत्यात गांजा आढळून आला. चौकशीत सदर गांजा जादा दराने विक्रीसाठी आणल्याची कबुली आरोपींनी दिली. पोलीस पथकाने गांजा आणि वापरलेली मोटारसायकल पंचनाम्याद्वारे जप्त केली असून आरोपींना पुढील कारवाईसाठी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.